कधी कधी असं वाटतं ना की सगळं संपलंय, ज्यांच्यावर विश्वास ठेवला तेच दूर गेले, स्वप्न तुटली आणि मनात फक्त शांतता उरली. पण ऐक, ही शांतता शेवट नाही, ही सुरुवात आहे तुझ्या नव्या रूपाची, तुझ्या नव्या ताकदीची. देव कधी तुटू देतो फक्त तुला पुन्हा घडवण्यासाठी. जे आज तुला वेदना देतंय तेच उद्या तुझी ओळख बनेल. थांबू नकोस, कारण अंधाराचा शेवट नेहमी प्रकाशातच होतो. फक्त एक पाऊल पुढे टाक, विश्वास ठेव स्वतःवर आणि पाहशील, तू ज्या गोष्टीसाठी रडलास तीच गोष्ट एक दिवस तुझा अभिमान बनेल. रसिकांनो, घेऊन येत आहे तुमच्यासाठी जीवन बदलून टाकणारे सुंदर सुविचार. जेव्हा आयुष्य तुम्हाला रडवतं तेव्हा देव हसवण्यासाठी काहीतरी सुंदर तयार करत असतो. फक्त विश्वास ठेवा आणि थोडं थांबा, तुमचा काळ नक्की येईल. काही जखमा दिसत नाहीत, पण त्या मनात खोलवर कोरलेल्या असतात. त्या आपल्याला कमजोर नाही तर अधिक मजबूत बनवतात. प्रत्येक पडझडीमागे देवाची योजना असते. तुम्ही तुटत नाही आहात, तुम्हाला नव्यानं घडवलं जात आहे. आयुष्य कधी कधी अवघड होतं, पण म्हणून थांबू नका, कारण प्रत्येक संघर्षानंतरच सर्वात सुंदर सूर्योदय दिसतो. जगात सगळे आपल्याला समजावतील असं नसतं, पण स्वतःला समजून घेणं हीच खरी शांती आहे. दुःख नेहमी वाईट नसतं, ते आपल्याला आयुष्याचं खरं मूल्य शिकवतं. जेव्हा वेदना येते तेव्हाच आपण कृतज्ञ व्हायला शिकतो. काही वेळा शांत राहणं हेच सर्वोत्तम उत्तर असतं, कारण वेळ येतेच आणि ती सगळ्यांना उत्तर देते. आयुष्य बदलतं, लोक बदलतात, पण चांगले क्षण मनात कायम ताजे राहतात. त्या आठवणीच खरी संपत्ती असतात. जोपर्यंत मनात आशा जिवंत आहे तोपर्यंत काहीच संपलेलं नसतं. देव नेहमी योग्य वेळी चमत्कार घडवतो. हार मानू नका, कारण उद्याचं सौंदर्य अजून बाकी आहे. कदाचित आज तुम्ही हरलात, पण उद्या तुम्ही प्रेरणा बनाल. काही लोक आपल्याला सोडून जातात, पण ते आपल्याला स्वतःची किंमत ओळखायला शिकवतात. कधी कधी हरणं ही आयुष्याचं सर्वात मोठं जिंकणं असतं.
प्रत्येक वेदना काहीतरी सांगते, थांबू नकोस, कारण दुःखातूनच नवा प्रकाश जन्म घेतो. जीवन म्हणजे पावसासारखं ओलसर होणं, पण त्या थेंबांमध्ये आनंद शोधणं हेच खरं जगणं आहे. ज्याने आपलं मन जिंकलं त्याला दूर ठेवणं अवघड असतं, पण कधी कधी शांतपणे सोडून देणंही गरजेचं असतं. काही स्वप्न अपूर्ण राहतात, पण ती मनात जिवंत ठेवणं हीच खरी प्रेरणा असते. लोक तुमचं मूल्य फक्त तेव्हाच ओळखतात जेव्हा तुम्ही त्यांच्या आयुष्यात नसता. म्हणून स्वतःसाठी जगायला शिका. कधी कधी रडणं गरजेचं असतं, कारण ते मन हलकं करतं आणि पुन्हा नव्यानं जगण्याची ताकद देतं. अपयशाचं दुःख तात्पुरतं असतं, पण प्रयत्न सोडल्याचं दुःख आयुष्यभर राहतं. त्यामुळे प्रयत्न करत राहा. जीवनातल्या प्रत्येक थांब्याचं कारण असतं, काही शिकवण्यासाठी, काही बदलवण्यासाठी आणि काही नव्या वाटा दाखवण्यासाठी. कधी कधी शांतता सगळ्यांपेक्षा जास्त बोलते. ती मनात दडलेली वेदना शब्दांशिवाय व्यक्त करते. रसिकांनो, आयुष्य कितीही कठीण असलं तरी हार मानू नका. देव अजून तुमच्यावर काम करत आहे. जर या शब्दांनी मनाला स्पर्श केला असेल तर एक लाईक द्या आणि मनात उमटलेलं वाटल्यास कमेंट करा आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.